मेल नर्सेस युथ क्लब तर्फे दशक वर्धापन दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन. मेल नर्सेस युथ क्लब हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यवतमाळ येथे कार्यरत पुरुष अधिपरिचारकांचा सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी स्थापन केलेला एक क्लब आहे. दशकपूर्ती वर्धापन दिनानिमित्त रक्तदानाचा उपक्रम राबवण्यात येत आहे. याद्वारे 150 बॅगचे संकलन करण्याचे उद्दिष्ट आहे, जेणेकरून गरजू रुग्णांना वेळेवर रक्त पुरवठा करता येईल. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माननीय अधिष्ठाता, माननीय वैद्यकीय अधीक्षक, माननीय अधिसेविका यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. तसेच या उपक्रमाचे कौतुक करण्यासाठी महा ग नर्सेस असोसिएशन तर्फे पुष्पगुच्छ देऊन सर्व मेल नर्सेसच्या सदस्यांना गौरवण्यात आले. या प्रसंगी संघटनेतर्फे अध्यक्षा शोभा खडसे, कोषाध्यक्ष कळसकर सिस्टर व पुरी सिस्टर तसेच संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
माझं नाव आशिष मानकर. मी श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे अधिपरिचारक म्हणून काम करतो. आज 10 वर्ष, तब्बल 10 वर्षापूर्वी आम्ही याच दिवशी मेल नर्सेस युथ क्लबची स्थापना केली होती आणि त्याचाच आज दशकपूर्ती वर्धापन दिन आहे आणि याचेच औचित्य साधून मेल नर्सेस युथ क्लबतर्फे आम्ही भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो आणि याही वर्षी आम्ही या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 150 बॅगचं संकलन करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि आम्ही ते नक्कीच साध्य करू आणि अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम भविष्यात सुद्धा राबवू.
MNYC youth क्लबचा MNYC youth क्लबचा MNYC youth क्लबचा.
विजय विजय असो. विजय असो.
तिथं टाकायचं.